नमस्कार मंडळी, मी वंदना Cook with Vandanaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. थंडी सुरू झाली की आपली त्वचा लगेच कोरडी पडते, खरखरीत वाटते आणि चमकही हरवते ना. म्हणूनच आज मी घेऊन आली आहे एकदम सोपी आणि नैसर्गिक रेसिपी, घरच्या घरी बनवलेला थंडी स्पेशल मॉइश्चरायझिंग साबण, तोही soap base शिवाय. मी याआधी भरपूर घरगुती साबणांच्या रेसिपीज दाखवल्या आहेत आणि अनेक मैत्रिणींनी मला कमेंट्समध्ये विचारलंसुद्धा, हा soap base कुठे मिळतो, आम्हाला तो मिळत नाही आहे, तर दुसरं काही सोपं सांग ना. म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कोणताही खास soap base न वापरता सगळीकडे मिळणाऱ्या Dove किंवा Pears सारख्या साबणापासून एकदम सुंदर आणि थंडी स्पेशल मॉइश्चरायझिंग साबण बनवून दाखवणार आहे. हा साबण बनवायला खूप सोपा आहे, पण परिणाम मात्र एकदम जबरदस्त, त्वचेला मऊ, गुळगुळीत आणि चमकदार ठेवणारा. तर सर्वप्रथम आपण दोन्ही साबण बारीक किसून घेऊया. हेच आपल्या साबणाचं बेस आहे. Dove आणि Pears दोन्ही मॉइश्चरायझिंग आहेत, त्यामुळे त्वचेला ओलावा टिकवतात. आता हे किसलेलं सर्व साबण आपण एका भांड्यात काढून घेऊया. दुसरीकडे मी पाणी गरम करण्यास ठेवलेलंच आहे. इथे मी साबण तयार करण्यासाठी सिलिकॉन मोल्ड वापरले आहेत, पण तुमच्याकडे जर असे मोल्ड नसतील तर काही हरकत नाही. तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या बाटलीचं झाकण किंवा छोटं बाऊल किंवा स्टीलच्या डब्याचं झाकण देखील वापरू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, सुरुवातीला त्या भांड्याच्या आतल्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे साबण घट्ट झाल्यावर साच्यातून बाहेर काढताना एकदम सोपं जातं. आणि असे घरगुती उपाय वापरले ना तर साबण बनवणं अजून मजेदार वाटतं. आता हे पाणी उकळलं आहे, त्यामध्ये हे भांडं ठेवून आपण डबल बॉयलर पद्धतीने हे साबण वितळून घेऊया. आता यामध्ये दोन चमचे गुलाब पाणी घालायचे आहे. गुलाब पाणी थोडं थोडं घालत हे साबण वितळून घ्यायचं आहे. गुलाब पाणी त्वचेला रिफ्रेश ठेवतं आणि नैसर्गिक सुगंध देतं. तर या पद्धतीने चमच्याने सारखे हलवत राहायचे आहे आणि हे साबण वितळवायचे आहे. आता हे पहा, साबण पूर्णपणे वितळलं आहे. आता यामध्ये खोबरेल तेल घालूया. दोन चमचे खोबरेल तेल म्हणजेच नारळाचे तेल घालायचे आहे. तसेच एक चमचा बदाम तेल घालायचं आहे आणि त्यानंतर एक चमचा मध घालायचा आहे.
खोबरेल तेलामुळे थंडीमध्ये हे तेल एकदम उपयुक्त आहे. व्हिटॅमिन ईमुळे त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो आणि कोरडेपणा कमी होतो. बदाम तेलामुळं स्किनला सॉफ्ट आणि स्मूथ ठेवतं आणि थंडीमध्ये होणाऱ्या फाटलेल्या त्वचेला आराम देतं. आणि मध त्वचेतील ओलावा टिकवून ठेवतो, म्हणजेच साबण वापरल्यावर स्किन अजिबात ड्राय वाटत नाही. आता रंग येण्यासाठी थोडीशी म्हणजेच चिमूटभर हळद यामध्ये घालायची आहे. हळद त्वचेला उजळपणा देते. आता हे मिश्रण मोल्डमध्ये ओतायचं आहे. ही प्रोसेस खूप लवकर करायची असते, नाहीतर हे मिश्रण घट्ट होण्याची शक्यता असते. आणि हे मिश्रण यामध्ये ओतल्यानंतर तीन ते चार तास सेट होऊ द्यायचं आहे. तुम्हाला हा साबण लगेच हवा असेल तर एक ते दीड तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालतं. आता बघा, दीड ते दोन तासांनी आपला घरगुती थंडी स्पेशल साबण तयार झाला. हा साबण वापरल्यावर तुमची त्वचा मऊ, गुळगुळीत आणि चमकदार राहील. त्यात कोणतेही केमिकल नाहीत, म्हणून लहान मुलांसाठीही सुरक्षित आहे. थंडीच्या दिवसात दररोज वापरल्यास स्किनला नैसर्गिक ग्लो मिळतो. तर पहा हा मऊ, सुगंधी आणि नैसर्गिक साबण. हा साबण त्वचेला ओलावा देतो, थंडीचा कोरडेपणा कमी करतो, नैसर्गिक सुगंध देतो आणि लहान मुलांसाठीही सुरक्षित. तर आता बघा, आपला साबण तयार झालाय. थोडंसं पाण्यात बुडवून हाताला लावून पाहते. वाह, किती छान फेस येतो आणि सुगंधही अप्रतिम आहे. सगळे घटक नैसर्गिक आहेत, म्हणून हा साबण त्वचेसाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. हात मऊ, गुळगुळीत आणि फ्रेश वाटतात. आणि सगळ्यात छान म्हणजे आपणच घरच्या घरी इतका सुंदर नैसर्गिक साबण बनवला. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच घरगुती टिप्स आणि रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.